अरे काय भाषा, कधी आला पुण्याहून?
हा मामा, कालच आलो होय. म्हटलं चला जरा वॉकिंग करू या गावाबाहेर.
वॉकिंग? काय वॉकिंग करतो गड्या, लग्न करून टाक.
मला ती सवयच पडली की आता जेवण झालं की वॉकिंग करायची. पण तुमचं कुठं अटकलं?
माया माया काय अटकलं?
ते तुमचं मोठ्या गळ्याचं
मोठ्या गड्याचं? मोठ्या गड्याचं काय
चालू होतं ना त्याचं काही
काय चालू होतं?
लग्नाचं चालू होतं ना त्याचं?
मग असं सांगणं, लग्नाचं चालू होतं, तू अटकलं अटकलं करून राहिला. तुमचं अटकलं, तुमचं अटकलं.
नाही, त्याचं पण झालं नाही की अजून. पण तुम्हाला माझीच जास्त चिंता, लग्न करून टाक. मुलगी बघा की तुम्ही, मी तयार आहे बाशिंग बांधायला, आणि घोडा पण तयारच आहे. आता पुण्याला असतो मी.
अरे आम्हाला 4-4 एकरावाल्याच्या फट्ट्या थांबायला पडून राहिल्या. हा, आम्हालाच तर पोरगी कोणी देत नाही. हा, आणि तू म्हणतो मी पुण्याहून आलो.
मग काय आमचं रक्त जळायला म्हणतात होय लग्न करून टाक म्हणून? आमचा मामा सक्षम आहे की आमचं लग्न करून द्यायला. पहिले तुमचं लटकलेलं पार पाडा, मग म्हणा आम्हाला लग्न करून टाक म्हणून.
जाय रे फिरत्या तोंडाच्या, कोण देते तुझे पोरगी? मोठा आला पुण्याहून. हट.
हे असे लोक मुद्दामून चिडवत राहतात आपल्याला, आणि खरं बोललो की राग येते साल्यांना. थांब म्हणा जरा, सरपंच बनू दे, मग सांगतो कसा फित्र्या तोंडाचा आहे तो. त्याच्या आयला त्याच्या.
जाऊ दे, शांत होय. तू ना त्याला म्हटलं कुठे अटकलं म्हणून त्याची नस दबेल आहे. 1.5 महिन्यापासून वांदा आहे त्याचा. त्याला वाटलं वेगळंच म्हणून भडकला तो.
असं आहे का ते? तेच तर म्हटलं. मामाने पण एवढं गाव सोडून गावाबाहेर मीटिंग कशाला ठेवली काय माहीत. गावाच्या एवढ्या बाहेर ठेवली होय मीटिंग. आणखी कोण येणार आहे मीटिंगला?
कोण नाही येणार मीटिंगला, आपली तिघायचीच मीटिंग आहे.
तिघांचीच? आणि एवढ्या गावाच्या बाहेर?
भीतीले बी कान असतात. मीटिंग महत्वाची आहे. काही बी करून याची कोणाले भनक बी नाही लागली पाहिजे, नाही तर मग जमणार नाही ते.
तुम्ही जसं म्हणसान तसं मामा. तुम्ही सांगा फक्त काय करायचं.
अशा गोष्टी असतात ह्यामध्ये. आणि कोणाची कुंडी कशी दाबणं पडते हे मला चांगलंच माहीत आहे.
बरोबर आहे मामा तुमचं. त्याला माहीत आहे बोलणार कोण नाही, म्हणून तर एवढे माजले होते.
पण मग आपल्या पॅनलमध्ये माणसं कोण असणार?
त्याचं टेन्शन तू का आले घेतं? हा घे कागद आणि हा घे पेन. लिहू याच्यावर पहिलं नाव भानुदास वादघाले.
तुमच्या माल तुमच्या काय चाटका अशा ग्रामपंचायतला? अरे भाषा घ्या ना भाषा, नाहीतर राजीनामे द्या. कशाला झाक मारायला उभे राहता का मग? अरे सरकार पैसे देताना वरून हिरा खांद्याला, तुमच्या दम तर पाहिजे अर्ज करायला. अरे आला टाकायचं ग्रामपंचायतला, असून नसून काय फायदा असा ग्रामपंचायतचा? अरे का चाटा का असा ग्रामपंचायतला? मांगल कोण हात टाकला नाही, मी टडका खाली कुदन, नाहीतर मी विहिरीत कुदन. मी खरं बोलून राहिलो, खरं बोलतो मी. हा चाटा का माझ्या ग्रामपंचायतला?
ह्याला कोण मतदान करणार?
तू नाव तर लिहू, डायरेक्ट डाव नाही खेळा लागत. पहिले तसं वातावरण बनवणं पडते. बिर्याणी अशीच नाही बनत. पहिले कापा लागते, तोळा लागते, फोळा लागते, भिजवा लागते, शिजवा लागते आणि मग येते तिची मजा. नवीन लोक राजकारणात येऊन बिर्याणीच्या सामानात खिचडी करतात, पण आपण खिचडीच्या सामानात बिर्याणी कशी बनते हे दाखवून देऊ. लिहू तू नाव.
मामानं म्हटलं तर तू लिहून ना, तू काय आले त्याचा विचार करत.
दुसरं नाव लिहू, सपना मनमोळे.
ना मन मोडे.
मग हाताला डसता का कुत्र्याच्या कोडच्या? बापावरच गेला. जरा घंटाभर डायला झोप लागली तर सगळे नळ खाली जाऊ दिले त्यानं. जास्त नाटक नको करू, तुझा नळावरच पाहिजे मी. तुला माहित आहे ना या गावात 8-8 दिवस नळ येत नाही. कुकडे गाव गुऱ्याला गेलता तू की सगळे नळ खाली जाऊ दिले तू ना?
तुनं माझे पैसे काऊन घेतले मग?
कुठे कुंदा खंद्याला गेलता काय तू? हा, अडी खायची सोय नाही घरामध्ये. हा, आणि तू आता धगड्या गावभर अख्ख्या सांडासारखा फिरत असते, फक्त माझ्याला येते घरात. कुठून पोट भरू मी तुमचे?
मग मामाने मला बात केले ते पैसे.
तर तोंड फुटलं काय तुले?
तुलेच फुटलेले तोंड. आता वय मग हिरीवर पाणी आणायला.
असं काय? तू घरी नाही येशील काय? नाही तुला फाशी दिली संध्याकाळी तर नावची सपने नको समज जा.
काय झालं वहिनी? काम तर लयच गरम दिसून राहिलं बापा आज.
मग कोण करीन आमचं थंडा? येऊन पडले अशा गावात अन नवरा बी व्हायला अख्ख्या सांड. काय करू संतोष यायनं सगळं रगत लावलं व मय जायनं उसाक बी सैन नाही माझ्या जीवाले.
बाप्पा गडी तर Puna Return आहे. पुण्याहून येईल लोक काय ऐकता कोणाचे? बरा होता पुण्याले, आला या गावात, काम नाही धंदा नाही.
सगळं नशीबच उलट आहे व संतोष माय. उशेक अर्धा घंटा नळ सोडायला लावसान काय? तुमचं ना आमचं लय पट्टे की.
काच बापा तुमच्या दारी आला मतदान मागायला की उभ्या ना शात होता तुम्ही तर.
नाही व संतोष, तुम्हाला काल शाधू मी, तुमचं ना आमचं तर पहिल्यापासून चांगलं आहे.
बरं पाहतो मी.
पाय व माय, किती चांगले आहे संतोष. तर या ना, चहा घ्या ना.
नाही, जरा काम आहे मला अर्जंट, येतो मी.
बरं, पण सोडायला लाव जा आवश्यक अर्धा घंटा नळ. हा तू या मायचा चिलम तोंड्या नाकावरच्या माशाने उडत याच्या. निवडून आला तेव्हापासून कलेक्टर सारखा बोलते तर, आणि पाहिलं तर कुत्रा नाही विचारत त्याला त्या ग्रामपंचायत मध्ये.
लिव लिव, विचार नको करू, लिव.
अशा लोकांची नावं सांगतात होय? त्यांना लोक मतदान करणं तर दूरच, ते स्वतः उभे राहणार नाही.
रायतीन रायतीन, ते उभे बी राहतीन आणि लोक त्याले मतदान बी करतील. एका लाईन्या ठिणगीवरून आग कशी लागते हे मला चांगलंच माहीत आहे.
अजून
आता लिव, प्रकाश आग लावे.
मामा, तुम्ही पिऊन घेऊन तर नाही आले ना?
वास घे मा तोंडाचा. अरे अशा भानगडीत पडायला आपल्याजवळ पैसे नाही. अशा परिस्थितीत डोक्याचा वापर करून अलग गेम खेळा लागते. चांगले माणसं कधीच या राजनीतीत पडत नाही आणि पडले बी तर आपल्या म्हटल्यानं कोण ऐकणार आहे? तुम्ही नावं लिवा, त्याची तालीम मी घेतो. सामान्य आणि गरीब माणसाची ताकद दाखवूनच देऊ आता ते. लिव तू नाव, प्रकाश आग लावे.
वा. शाळा समितीचे अध्यक्ष भरत पोते सर, शाळा समितीचे अध्यक्ष भरत पोते सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक जांबुवंत सुस्ते सर आणि सर्व शिक्षक शिक्षिका यांना माझा आदराचा नमस्कार. हा, या शाळेत शिकायला येणार माझ्या देशाचं भविष्य, माझ्या वाघाच्या बछड्यांनो, या गावातले लोक मला जैतात, हा जैतात, पण शाळा समितीचे अध्यक्ष भरत पोते दादांमुळे मला माझी एक कविता सादर करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल त्यांचे उपकार मी जिंदगीभर भुलणार नाही. नाही. आता जास्त टाइम न घेता माझ्या कवितेला सुरुवात करतो. मुतखडा पहिला.
मुखडा, मुखडा पहिला, असं मुखडा पहिला. नाल्यातल्या गंद्या किड्यांनो, नाल्यातल्या गंद्या किड्यांनो, बैलाच्या म्हशीच्या कुत्र्याच्या गोचिडांनो, इतकं कसं पेतार तुम्ही रगत, इतकं कसं पेतार तुम्ही रगत. ढम फुगून इलेक्शन आलं की बरोबर जाग होतं हे राजनीतीतलं भगत. हा. ढम फुगून इलेक्शन आलं की बरोबर जाग होत आहे राजनीतीतले भगत. ताई बाई मावशी काका आबा अक्का, ताई बाई मावशी काका आबा अक्का, निवडून आले की दुसऱ्याच दिवशी आमच्या नाकावर बुक्का. ताई बाई मावशी काका आबा अक्का, निवडून आले की दुसऱ्याच दिवशी आमच्या नाकावर बुक्का. पोट आमचं गेलं अंदर, तुमचं आलं बाहेर. पोट आमचं गेलं अंदर, तुमचं आलं बाहेर. आम्ही पडलो काय, तुम्ही झाले गोरे. हो. आम्ही पडलो काय, तुम्ही झाले गोरे. नैगे आमचे दाबून वर देशभक्तीचे नारे. हा, वर देशभक्तीचे नारे. भाडव्या साल्या हरामखोर तुया मायचा तू. हा. भडव्या साल्या हरामखोर तुया मायचा तू. असेच आम्हाला शब्द, असेच आम्हाला शब्द. खरं बोलावं की तळवे चाटून आम्ही पण व्हावं तुमच्यासारखं स्तब्ध. खरं बोलावं की तळवे चाटून आम्ही बी व्हावं तुमच्यासारखं स्तब्ध. अरे लोटांगण घेतो, हात जोडतो, पाया पडतो. अरे लोटांगण घालतो, हात जोडतो, पाया पडतो. आता तरी वा जाग, अरे आता तरी वा जाग. एकमेकांले साथ द्या, गरीबाले हात द्या. एकमेकांले साथ द्या, गरीबाले हात द्या. या देशाले न्या पुढं, बाजूला ठेवा तुमचं राग, बाजूला ठेवा तुमचं राग, अरे बाजूला ठेवा तुमचं राग. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. एकदा माझ्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. वा, क्या बात है. तुमच्या मायचा, तुमच्यासाठी केवढं बलिदान आहे. माझ्या मायचं तेवढं बी नाही. माही माय मले लहानपणी सोडून गेली. हा, माझी माय मले लहानपणी सोडून गेली, पण तुमची माय हाय, तुम्हाला लई आधार आहे. तेव्हा शिका, सवरा, मोठे व्हा, आपल्या देशाला पुढे न्या, आपल्या गावाचा विकास करा. आणि भरल्या डोळ्यांनी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कोण?
ओ मामा, आता काही चांगले माणसं घ्या.
आता लिव, चंदन तेल लावे.
चंदन ते लावे. अरे मेलो लेका.
काय हो साहेब, तेवढं करावंच लागतं तुम्हाला. अरे तो आपला माणूस आहे. मग दिला ना त्यांना पैसे? तुम्हाला आत्ताच फोनपे करतो मी. नाही नाही, आत्ताच करतो. हां बरं, मग कॅश देईन, जाऊ द्या. पण तेवढं करा त्याचा. हो हो साहेब, हो हो, ठेवा. बापा बापा, 17 मिस कॉल. कोण नवरा आता हा? कासम्या? आता काय सांगू याले. हां हां, कर अजून 100 फोन. हट. अस्सलाम वालेकुम कसम भाई, मैं तुम्हारे घर ही जाने वाला था अभी. तुम्हारे इसमें कागज कम है ना.
भाड़ में डाल तेरा एक कागज, मुझे मेरे पैसे वापस कर, नहीं तो बिना हलाल के काटता तेरे को आज. दूसरे को लगा होगा तूने चंदन, तेरे जैसे गंदे अंडे बहुत देखे मैंने.
काय बोलून राहिले कसम भाऊ तुम्ही? तुम्हारे अम्मी का अब्बा का पगार का किसने करके दिया?
तूने तेरा बाप ही डालता उसमें पैसे हर महीने, फोकट में किया क्या तूने दल्ले?
गालिया काय को दे रहे मग? मी आलतो का तुमच्याजवळ? तुम्हीच चालते माझ्याजवळ कागदन पैसे घेऊन.
बुद्धिभ्रष्ट झालती मैं, 2 महिने झाले मागे फिरून आलो, त्यापेक्षा स्वतः गेलो असतो तर बरं झालं असतं.
मग माझं आहे का ते? तुमचेच तर कागद पुरे नाही.
तू मेरा दिमाग खराब मत कर, अभी के अभी मेरा पैसा निकाल.
शाम को ला के देता मैं तुम्हारा पैसा. वो तुम्हारे तसबाई की तरफ से तुम्हारा पैसा है.
वो कोई नहीं देने वाला अब तुम्हारे को, उन सबके प्रकरण मैच करूंगा और रोज फोकट में.
फुकट में? हाँ तो करो ना मग, किसने रोका तुमको? बोलणं सोपी आहे, केल्यावर समजते मग.
तू जास्त वकिली करू नका हा, मैं पैसे काढ लवकर.
आता खिशात नाही माया, संध्याकाळ तुमच्या घरी आणून देईन मी.
शाम तक अगर तूने मेरा पैसा वापस नहीं किया ना तो बोम्बिल मिर्च की बुक्की तेरे आंख में डाल के मारूंगा तेरे को मैं.
जय महाराष्ट्र भाऊ. तेल्लावे बोलतो. तो आमच्या गावातला कासम्यान तरी काही त्याच्या लोकांचे प्रकरणं घेऊन त्याचं एक बी प्रकरण पास नाही झालं पाहिजे. काही झालंच चालेल, पण त्याचं एक बी प्रकरण पास नाही झालं पाहिजे. गावरान मुर्गा काय? गावरान मुर्गा उद्याच. तुमच्यासाठी काय विषय आहे का भाऊ? हा भाऊ, जय महाराष्ट्र.
गावातल्या 90% लोकांकडून यांना पैसे खाल्ले आहे होय, पण लोक याला मतदान करतील असा तुमचा विश्वास आहे. पार्टीत अशी माणसं असली तर सरपंच तर दूरच, मी सदस्य पण होणार नाही.
तू सरपंचच बनशील. पार्टीतले सगळेच माणसं निवडून यासाठी उभे नसतात करत. काही मतदान फोडायले, तर काही पैशासाठी, तर काही रुबाबासाठी पण असतात. अर्जुनानं पाण्यात पाहून असाच मासोईचा डोळा नव्हता फोडला. त्यासाठी आपल्याला आपल्या कलेत पारंगत असणं गरजेचं असतं. सुरुवातीला आपली पार्टी पाहून लोकायले असं वाटेल की आपण चेंडू आहे, पण चा बाण डोळ्यात लागेल तास कळीन आपण कोण आहे ते.
तशी मला गॅरंटी आहे होय तुमच्यावर, पण ह्या लोकांची नावं ऐकून मला जरा शंका येत होत्या. पण तुमचा एवढा एक्सपिरियन्स आहे म्हटल्यावर शंका करायचं कामच काय. अजून
बस झाले इतकेच.
बस झाले इतके? चारच तर नावं झालेत की.
चार कसे, सहा झाले ना. एक तू आणि एक मधुसूदन.
मी मी कसा काय?
हाव तूच. अरे काय जिंदगीभर वॉकिंगच करत राहशील की काय?
लगन गिगन करणं आहे की नाही तुले? पहिले तुले ग्रामपंचायत सदस्य करतो आणि मग पाहतो एक कसं उरकतो पटकन.
लग्न करायची तर आशा सोडेल आहे मी ना, म्हणून तर हे अष्टगंध डोक्याला लावून फिरतो. आणि माया मागे पुढे कोण आहे हो मामा, मला मतदान करीन तर.
तू आज सारंग मामा जिता असल्यावर तू कायले टेन्शन घेऊन राहिला? तुले या 6 महिन्यात नाही मधुसूदनचा मधुभाऊ केला तर नावाचा सारंग नाही मी.
आम्हाला दोघांना पकडून 7 जण होतात की, तरी पण पार्टी तर 9 जणांची असते ना.
अरे डाव खेळताना सगळंच असं उघडं करून नाही चालावं लागत. हुकमाचे 3 एक्के नेहमी झाकून ठेवावे लागतात आणि गरज पडली की ते बरोबर एक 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 असे बाहेर काढायचे असतात.
मामा लय पोहोचेल आहे भाऊ, आपल्या तर डोक्याच्या वरूनच जाते हे.
विचार करू नका, त्या हातात हात आणि पहिली मीटिंग इथेच संपवा. बाकी मग हळूहळू सांगतो मी तुम्हाला. आता माझ्या दोन्ही भाषे माझ्यासोबत आहेत. अब आगे आगे देखो होता है क्या.
हो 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 हो.